नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले अर्थशेती या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज महत्त्वाचा एक मुद्दा समजून घेण्याचा प्रयत्न करू, ज्यामध्ये आपण हरभऱ्याच्या फुलांची संख्या कशी वाढवू शकतो यासाठी अनेक यूट्यूबवर व्हिडिओ आहेत, त्यामध्ये ते मोठ्या मोठ्या कंपनींचे प्रॉडक्ट्सच्याबद्दल माहिती देतात. परंतु हा सध्या जो फवारणी न केलेला जो प्लॉट आहे तुम्ही पाहू शकता, यामध्ये तुम्हाला दिसून येत असेल की मोठ्या प्रमाणात फुलांची संख्या येत आहे, त्यानंतर योग्य प्रकारे वाढ झालेली आहे. अशा जे रिझल्ट आहे ते फवारणी न घेता झालेले आहे. आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही आम्हाला थोडं चुकीचं सांगत आहे, तर ही एक हरभऱ्याचा जो झाड असेल किंवा कुठल्याही जे पिकाचे जे झाड आहे त्याची एक कार्यप्रणाली आहे, तो त्याच्या वेळेवर ते ते योग्य काम करत राहते. आता हे होत असताना महत्त्वाचं म्हणजे की आपण जे संप्रेरक किंवा ज्याही औषधी वापरतो त्यामध्ये महत्त्वाचं हेच आहे की अळी किंवा कीट नियंत्रण करणे योग्य झाले पाहिजे आणि मुळांची वाढ योग्य झाली पाहिजे आणि अन्नद्रव्य जे उपलब्ध होत आहेत ते व्यवस्थित करून देणे. या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याच घटकांची आवश्यकता लागत नाही. जसे तुम्ही इथे पाहू शकता, आपण या हरभऱ्यामध्ये कुठल्याच प्रकारचे संप्रेरक वापरले नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आपण फक्त एकच काम केले, ते म्हणजे अळी नियंत्रण किंवा कीट नियंत्रण एवढ्या या विषयावरच आपण जास्त भार दिला. आणि दुसरं म्हणजे जे मर रोगासाठी आपल्याला त्याच्या मुळामध्ये त्याची जी प्रॉब्लेम होता तो आयडेंटिफाय करणे आणि त्या आयडेंटिफाय झालेल्या प्रॉब्लेम्सला सॉल्व करणे, म्हणजे आपण जे ट्रायकोडर्माची ड्रेंचिंग केली होती त्याचे हे रिझल्ट्स. आता कीट नियंत्रण झाल्यानंतर आणि सोबतच मर रोग झाल्यानंतर, मर रोग हा जेथपर्यंत घाटे येत नाही तेथपर्यंत मर रोग हा राहतोच, त्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन जाऊ नका. तुम्हाला हा जो बुरशीनाशकाचा जो योग्य वापर आहे तो व्यवस्थित करणे आवश्यक आहे, परंतु जेव्हा तुम्ही केमिकल वापरत आहात त्यामध्ये ट्रायकोडर्मा वापरू नका. तर या फवारणीमध्ये तुम्हाला सांगण्याचा हाच मुद्दा होता की संप्रेरक वगैरेच्या मागे लागू नका, पैसे खर्च करू नका. आपल्याजवळ असलेले कीट नियंत्रण हेच योग्य होणे आवश्यक आहे. फुल आपोआप येते आणि योग्य प्रमाणात येते, जेवढे झाडामध्ये कॅपॅसिटी आहे तेवढ्या प्रमाणात फुलं येतात, जास्त आलेले फुलं गळ होतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. त्यामुळे हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न होता. प्लॉट कसा वाटत आहे ते जरूर कळवा. जसे तुम्ही इथे पाहू शकता, योग्य प्रकारे फुलांची संख्या आलेली आहे आणि योग्य प्रकारे ते फुलं ची सेटिंग ही सुद्धा व्यवस्थित आहे. ज्यांच्या इथे खूपच प्रॉब्लेम आहे त्यांनी अशा प्रकारचे जे संप्रेरक आहे ते वापरणे योग्य आहे, परंतु ज्यांच्या इथे नॉर्मल कंडिशन आहे त्यांनी उगाच पैसा वेस्ट करू नका.
तर ही होते आपले या फवारणी करण्यामागचा किंवा फवारणी न करण्यामागचं कारण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.